घेतलं असं का बुवा मतदार शोधा म्हणून कार्यकर्त्यांना.
कोण होतं कार्यकर्ता?
तुम्ही पहिल्यांदा म्हणजे राजकारणात एंट्री केली तेव्हा.
नाही, यामध्ये काहीतरी मिसइन्फॉर्मेशन आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत कधीच नव्हतो. पण हो, माननीय राजसाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं त्यांचं एक स्वतःचं आकलन आहे, त्यांचा स्वतःचा एक अभ्यास आहे, ते ते मांडण्याचा प्रयत्न करतात. तसंच प्रत्येक पक्षाचं एक वेगळ्या फॉर्मॅटमध्ये हे काम सुरू असतं. भारतीय जनता पक्ष काम करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करते, शिवसेना काम करते. तर प्रत्येकाने हे करत असताना अंतिम ध्येय हेच असायला हवं की जेणेकरून निष्पक्षपातीपणानं निवडणुका या पार पडायला हव्यात आणि निवडणूक याद्यांमध्ये जे काही घोळ आढळून येतात हे घोळ होऊ नयेत.
मध्यंतरी किंवा या मागील एक दोन महिन्यामध्ये तुमचा संपर्क फारसा जनतेशी नाही आहे असा आरोप केला जातो किंवा काही जण म्हटले लापता खासदार, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण
मी सिनेमा पाहिला होता बाबा, लापता लेडीज, लापता खासदार मला माहीत नाही.
कालच्या कार्यक्रमात तेच नव्हते त्यामुळे म्हणलेस.
कारण पवारसाहेबांचं
कुठला?
नाशिक नाशिक
नाशिकला मोठा कार्यक्रम झाला, आंदोलन झालं, तेव्हा तुम्ही हवे होतात असं लोकांच्या भावना होत्या.
नाही, माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव मी नव्हतो आणि याची कल्पना ही पक्ष नेतृत्वाला होती, त्यामुळं परवानगी घेऊनच मी अनुपस्थितीत होतो आणि ते प्रकृतीचं कारण होतं आणि त्यामुळे अनुपस्थित होतो.
साहेब, आपल्या पक्षाच्या तालुक्यामध्ये प्रचंड मरगळ पाहायला मिळते. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका पुढ्यात आहे, स्ट्रॅटर्जी कशी असेल?
तर याचा सगळ्याचा उलगडा तुम्हाला नक्कीच होईल. जे तुम्हाला असं वाटतंय मरगळ पाहायला मिळते, तर ही मरगळ नाही आहे. काही गोष्टी या अंडर कार्पेट ज्या काही सुरू आहेत त्या जेव्हा बाहेर येतील तेव्हा अनेकांना आश्चर्याचे धक्के बसतील.
जस जसं लोकसभेला बसला तसं, जसा लोकसभेला दिला तसा.
याविषयी तुम्ही विश्वास ठेवा. आ, आ? <laughs> ते बसू शकतील आणि ते नक्कीच बसतील. कारण मुळात कसं आहे, जुन्नर तालुका हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना पूर्णपणे मानणारा हा तालुका आहे आणि स्वतः पवार साहेब लवकरच तालुक्याचा एक दौरा करणार आहेत. आणि असं असताना तुम्हाला जी वरवर काही जणांना असं वाटतं की ही पक्ष संघटनेत मरगळ आहे का, तर तसं मुळीच नाही आहे. अंडर कार्पेट बऱ्याच काही गोष्टी सुरू आहेत, बरंच काही नियोजन सुरू आहे आणि या संपूर्ण गोष्टींचं तुम्हाला स्पष्ट चित्र एकदा आधी म्हणजे घोडा मैदान जवळ आहे, आधी जाहीर तर होऊ द्या, मग बघू.
आमदार गोपीचंद पडळकरांच्या विषयी तुम्ही बोललात, परंतु अशा बोलण्याला क- कुठेतरी आचारसंहिता हवी, काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यायला हवं, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरं तर महाराष्ट्राला एका सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे आणि त्यामध्ये व्यक्तिगत टीकाला खरं तर कुठेही स्थान नसावं. पॉलिसीवर टीका असू शकते किंवा वैचारिक मतभेद असू शकतात किंवा पक्षीय मतभेद असू शकतात, पण ज्या पद्धतीनं विधान सभेचा एक सदस्य जर अशा पद्धतीने खालच्या पातळीवर वैयक्तिक टीका करत असेल तर हे नक्कीच दुर्दैवी आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे भूषणावह नाही आहे. आणि यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची नैतिक जबाबदारी येते, कारण ज्या भारतीय जनता पक्षामध्ये आत्ता आपण ज्या आमदार महोदयांचं नाव घेतलं ते आहे, हा भारतीय जनता पक्ष कायम राजकीय साधन शुचितेविषयी, नैतिकतेविषयी मोठमोठ्या गप्पा हाणत असतो आणि मग त्यानंतर या आमदारांना अशा पद्धतीची मोकळीक दिली आहे का, की या पाठीमागे माननीय देवेंद्रजी फडणवीस हेच पाठबळ देत आहेत का, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होईल. अशी परिस्थिती सध्या जी काही सातत्यानं वक्तव्य होत आहेत यातून ती समोर येते. आणि कालही माननीय देवेंद्रजींनी याविषयी स्पष्टीकरण देताना सांगितलं की त्यांनी याविषयी चर्चा केली, परंतु हे कुठेतरी थांबायला हवं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लागेल अशा पद्धतीच्या गोष्टी टाळण्यासाठी देवेंद्रजींनी सुद्धा कडक पावलं उचलणं गरजेचं आहे.
साहेब, आपल्या परिसरात किंवा महाराष्ट्रातच बिबट्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. संसदेमध्ये अनेक वेळा तुम्ही आवाज उठवला आहे. नेमकं जे मध्यंतरी एक नसबंदीचा विषय होता.
नसबंदीचं काय?
बिबट प्रजननावर नियंत्रण आल्याशिवाय बिबट्यांचा जो बिबट मानव संघर्ष आहे हा कमी होणार नाही, हे आपण सातत्यानं सांगत होतो आणि सातत्यानं हे करत असताना त्याला आता कुठेतरी एक सकारात्मक फळ येताना आपल्याला दिसतंय. कारण यामध्ये सुरुवातीला अनेक प्राणीमित्र संघटना असतील, शिवाय बिबट हा संरक्षित प्राण्यांच्या यादीमध्ये असल्यामुळे त्यामध्ये येणाऱ्या अडचणी या सगळ्या पार करून आपण प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला काही बिबट्यांची जी नसबंदी करून त्यांचं प्रजनन नियंत्रण करणं जे आहे यासाठीची पहिली मंजुरी मिळवलेली, याचा वन विभागाकडे सकारात्मक अहवाल सादर झालेला आहे. आणि हा जेव्हा एक्सपेरिमेंट होईल, या एक्सपेरिमेंटनंतर येणाऱ्या रिझल्ट्सनंतर कुठेतरी बिबट मानव संघर्ष कमी होण्याच्या दृष्टीनं बिबट प्रजनन नियंत्रणाची पावलं ही ठोसपणे उचलता येतील. त्यामुळे ही नक्कीच एक सकारात्मक बाब आहे. आणि यामध्ये आपले जे आधीचे जे डी एफ ओ होते अमोल सातपुते साहेब यांचंही मोठं योगदान हे मला मान्य करावं लागेल, कारण त्यांनी या संदर्भामध्ये फार चांगली भूमिका बजावली. आणि त्यानंतर डी जी फॉरेस्टने सुद्धा यामध्ये डी जी फॉरेस्ट असतील किंवा माननीय वनमंत्री भूपेंद्रजी यादव असतील यांनी सुद्धा यामध्ये अत्यंत सकारात्मक पावलं टाकलेली आहेत आणि म्हणून आज आपण इथपर्यंत तर आलेलो आहे. त्यामुळे आता अपेक्षा आहे की लवकरात लवकर हा जो प्रायोगिक तत्वावरचा जो प्रजनन नियंत्रणाचा कार्यक्रम आहे हा राबवला जाईल आणि जेणेकरून बिबट मानव संघर्षातून आपल्याला विशेषतः जुन्नर वन विभागामध्ये आज जवळपास साडेसातशे ते आठशे बिबट आहेत, या संपूर्ण क्षेत्रातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. जसं जुन्नर वन विभाग आहे, नाशिकमध्ये महाराष्ट्रभरातच हा मोठा प्रश्न समोर आला आहे, याला कुठेतरी एक परमनंट सोल्युशन मिळेल अशी अपेक्षा आहे.
बिबट आता हळूहळू ना मा म्हणजे माणसाच्या ज्या सवय आहे ना त्या लावून घेतोय. तुम्ही बघा, नाशिकला बिबट्या घरात घुसला डायरेक्ट. म्हणजे ती अशी भीती राहिलेली नाही. पूर्वी कशी बिबट्या.
यामध्ये काय होतं, या वन विभागाने अनेक याच्याविषयीचे डायरेक्टिव्हसुद्धा हे केलेले आहेत आणि त्यामध्ये प्रजनन क्षमता जी वाढत चाललेली, बिबट्यांची प्रजनन क्षमता जी वाढत चाललेली आहे, याच्यावर ठोस उपाय हा प्रजनन नियंत्रण हा एकमेव आहे. त्यामुळे बिबट मानव संघर्षाच्या घटना या आत्ता कोएक्झिस्टन्स आणि त्यानंतर कुठेतरी बिबट संख्या नियंत्रण याशिवाय याला ठोस पर्याय नाही.
कोल्हे साहेब, तुम्ही आळेफाटे रस्त्याला प्रचंड खड्डे पडलेले आहेत. नगर कल्याण महामार्ग आहे, सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे, तिथे पण खूप खड्डे पडलेले आहेत, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होतंय.
यामध्ये आपण खड्डे बुजवण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे गुजरातच्या एका कंपनीला देण्यात आलं असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता या कंपन्यांचं म्हणणं असं आहे की पावसाळ्यात खड्डे बुजवण्याचं काम होऊ शकत नाही. दुर्दैवानं म्हणजे आजही आपण काय उदाहरण म्हणतो की जंगली महाराज रोडसारखं उदाहरण, पुण्याच्या जंगली महाराज रोडला आपण आजही जातो, ज्या ज्या रस्त्याला साठ वर्ष झाले खड्डे पडलेले. पण आता मात्र या क्वालिटी असेसमेंटवरच प्रश्नचिन्ह निर्माण होतात. नगर कल्याण महामार्गाच्या संदर्भामध्ये जिथे व्हाईट टॉपिंगचं काम झालेलं आहे तिथे तर खड्डे नाही आहेत, परंतु ते व्हाईट टॉपिंगचं काम लवकरात लवकर होण्याच्या दृष्टीने पाठपुरावा केला असता पुन्हा पावसाची जी अडचण आहे, सातत्यानं जो पाऊस होतोय त्यामुळे होणारी अडचण ही मागे अडचणीचा मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर पुणे नाशिक हायवेच्या खड्डे भरण्याचं किंवा खड्डे बुजवण्याचं जे काम आहे यामध्ये या गुजरातच्या कंपनीला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाऊस उघडल्याबरोबर यामध्ये कामाला आपल्याला गती देता येईल असं अधिकाऱ्यांचं सांगणं आहे.
सर, जुन्या पुण्या नाशिक रोडवर आत्ता तुम्ही बघितलं पुणे हॉटेलजवळ बरेचसं अतिक्रमण वाढलेली आहे.
सर, लो
अष्टविनायकची एंट्रीच बंद करून टाकलेली आहे नारायणगावातली. तुम्ही बघा तिथं पुणे हॉटेलजवळ अतिक्रमण बघा तुम्ही, घुसायला जागा नाही.
कुठली कुठली अष्टविनायकची अष्टविनायकची एंट्री कुठे?
पुणे नाशिक आपलं हायवे इथं आपलं पुन्हा पुणे हॉटेल अष्टविनायक म्हणजे आपला कोळी मॅडम जाणार रस्ता
अष्टविनायकची एंट्री कुठे?
पुणे माश पुणे नाशिक महामार्ग हॉटेल पूनमच्या समोर.
जुन जुनं
बरं, मी अधिकाऱ्यांकडून हे करतो आणि त्याबद्दल जो आर ओ डब्ल्यू आहे तो मोकळा करण्याची सूचना नक्की द्यायला सांगतो.
हो.
खासदार साहेब, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण लोकसभा निवडणूक लढलात, गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घातल्यात, सभागृहामध्ये कांद्यासंदर्भात प्रश्न आपण पोटतिडकीनं मांडले. आजही कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे.
हो, नक्कीच. गेले दोन वर्ष कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत काहीसं समाधानाचं वातावरण होतं, परंतु आता पुन्हा कांदा उत्पादक शेतकरी हा प्रचंड अडचणीत. आपण सातत्यानं याविषयी संसदेमध्ये मागणी करतोय, यामध्ये आपण अधिकाऱ्यांनाही मागणी करतोय आणि सरकारला आपण हे सांगतोय की आम्हाला मान्य आहे की तुम्ही खाणाऱ्यांची काळजी करताय, पण पिकवणाऱ्यांचा कधीतरी विचार करा. यामध्ये आता निर्यातला निर्यातीसाठी जर अनुदान सरकारनं जाहीर केलं तर कांद्याची निर्यात ही नक्कीच वाढेल आणि त्यामुळे कांद्यामध्ये कांद्याच्या दरांमध्ये थोडाफार फरक पडेल. त्याचबरोबर नाफेडनं जो कांदा खरेदी केला होता हा नाफेडचा कांदा सुद्धा विक्रीसाठी आलेला असल्यामुळे ही कांद्याच्या मार्केटमधली परिस्थिती खरोखर बिकट आहे. परंतु आपण सातत्यानं याचा पाठपुरावा करतो आणि मला नक्कीच विश्वास आहे की येणाऱ्या साधारणतः महिना दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला कांद्याच्या दरांमध्ये थोडाफार फरक हा नक्की पडलेला दिसेल. परंतु त्यासाठी सरकारनं सुद्धा सकारात्मक पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे कांद्याचे भाव वाढले तर लगेच ज्या पद्धतीनं सरकार घाईघाईनं अगदी पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून कांदा आयात करतं, मग त्या पद्धतीने जेव्हा आमचे भाव पडतात तेव्हा तुम्ही निर्यातीला प्रोत्साहन का देत नाही?
कांदा
हा विचार हा नेहमीचाच प्रश्न आहे ना. म्हणजे संसदेत तुम्ही स्वतः बघितलं असेल, अगदी मंत्र्यांबरोबर हमरी तुमरी करून सुद्धा हा प्रश्न मांडतोय आपण. पण दुर्दैवानं सरकारला अजूनही कांदा प्रश्नावर जाग येत नाही. हे भारतीय जनता पक्षाच्या किंवा एन डी एच्या या सरकारचं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या नशिबी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नशिबी हा आक्रोश हा अजूनही आहे.
तुमचे मित्र तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचा पुढच्या आठवड्यामध्ये वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
नाही, नक्की शरददादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राजकारणाच्या पलीकडे जाऊन कायम माणसांमध्ये राहणारा, एक अत्यंत उत्तम जनसंपर्क असणारा आणि प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा हार न मानणारे शरददादा आहेत आणि त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा. आई जगदंबा शरददादांना उदंड निरोगी आयुष्य देव आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. दोघांना एकत्र पुन्हा पाहायला.
खासदार साहेब खासदार साहेब एक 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 मिनिट.
मध्यंतरी मध्यंतरी खासदार विखे पाटील आले होते मध्यंतरी, त्यावेळेला पण अशी चर्चा झाली होती का बा सत्यशील शेरकर भाजपमध्ये जाणार म्हणून.
हे बघा, शेरकर घराणं हे एक राजकारणातलं मातब्बर घराणं आहे. का साखर कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये अनेकांनी पाऊल ठेवण्याच्या आधीपासून शेठबाबांनी ती मुहूर्तमेढ या तालुक्यामध्ये रोवलेली आहे आणि त्यामुळे अनेक राजकीय घराण्यांशी शेरकर कुटुंबाचे हे वैयक्तिक कौटुंबिक संबंध हे असणार आहेत. की माननीय विखे पाटील साहेब जेव्हा आले होते त्यावेळी काही राजकीय चर्चा झाली असं ना विखे पाटील साहेबांचं काही स्टेटमेंट मी ऐकले ना सत्यशील दादांचं ऐकले.
नाही नाही स्टेटमेंट हे बंद करा.
त्यामुळे याचे कुठलेही निष्कर्ष काढण्यापेक्षा ही जर सहज भेट झाली असेल तर ही सहज भेट कौटुंबिक भेट असूच शकते. त्यामुळे त्यावर निष्कर्ष काढण्याच्या संदर्भामध्ये मला वाटतं की लगेच घाई करण्याची आवश्यकता नाही.
साखर उद्योगाच्या दृष्टीने.
खासदार साहेब, चाकणचा एक प्रश्न, चाकण म्हटल्यापेक्षा खेडपासून तर पुण्यापर्यंत ट्रॅफिकचा खूप समस्या आहे मोठी, तर त्याबद्दल तुमचं ठोस काय भूमिका, कारण त्याचे ट्रोल पण होत काय तुम्ही?
यामध्ये ही संपूर्ण भूमिका, मी धन्यवाद देईन तुमचं या प्रश्नाबद्दल, कारण ही भूमिका वारंवार आपण मांडतो आणि ही भूमिका मांडल्यानंतर त्याचे सगळे कंगोरे आपण लक्षात घ्यायला हवे. मुळात म्हणजे नाशिक फाटा ते चांदोली हा एलिव्हेटेड कॉरिडॉरचा जो प्रोजेक्ट आहे, या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या प्रोजेक्टसाठी खरं तर नॅशनल हायवेच्या नियमानुसार नव्वद टक्के जमीन अधिग्रहित असल्यानंतर प्रोजेक्ट सुरू करणं अपेक्षित होतं. परंतु त्र्याण्णव टक्के जमीन अधिग्रहित असताना सुद्धा नॅशनल हायवेचेच सेक्रेटरी कॅबिनेटमध्ये तक्रार घेऊन गेले की महाराष्ट्रामध्ये विशेषतः रस्त्याच्या प्रोजेक्टच्या वेळी पूर्ण जमीन अधिग्रहित असल्याशिवाय यामध्ये प्रोजेक्ट सुरू करण्यात येऊ नये. आणि त्यामुळे उरलेली सात टक्के जमीन अधिग्रहित जी करण्याची जबाबदारी होती ती पी एम आर डी आणि pcmc याच्यावर होती. त्यानंतर ती निश्चिती पी एम आर डीवर करण्यात आली आणि महाराष्ट्र सरकारकडे ही सात टक्के जमीन देण्याची जबाबदारी होती. आत्ता महाराष्ट्र सरकारने त्याचं मंजुरी दिल्यानंतर टेंडर प्रोसेस ही आता पुन्हा सुरू झालेली आहे, नाशिक फाटा ते चांडोलीची. पण जेव्हा चाकण चौकातला आपण जेव्हा ट्रॅफिकचा विषय घेतो तर हा फक्त पुणे नाशिक हायवे नाही आहे, त्याबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर हायवेचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो प्रोजेक्ट हा एम एस I D सीकडे आहे, महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे, हा महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतला विषय आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सुद्धा इथं पाहणी केली. इथे पाहणी केल्यानंतर अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जी काही कारवाई करायची होती तिथे स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे हेही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपण नारायणगाव बायपासच्या वेळी जुन्नर तालुक्यामधले हे विषय पाहिले की जेव्हा जेव्हा हायवे होतो, जेव्हा जेव्हा रस्ता रुंदीकरण होतं तेव्हा तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांचं काय म्हणणं आहे तेही महत्त्वाची गोष्ट आहे. आता पुणे नाशिक हायवेच्या बाबतीत तर एक आणखी मोठा अडचणीचा मुद्दा असा आहे की जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागानं नॅशनल हायवेला हा रस्ता हस्तांतरित केला तेव्हाचे अवॉर्ड्स काही शेतकऱ्यांचे बाकी आहेत. मग या स्थानिक भूमिपुत्रांचा हक्क पूर्ण डावलायचा आणि केवळ प्रोजेक्ट पुढे रेटायचा, या दोन्ही गोष्टी नाही करता याला कुठेतरी सुवर्णमध्य काढावा लागेल जेणेकरून ट्रॅफिकचीही समस्या सुटली पाहिजे आणि त्याचवेळी स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. परंतु आता पुणे नाशिक एलिव्हेटेड कॉरिडॉरचा प्रोजेक्ट तर तो आता टेंडर प्रोसेसमध्ये तब्बल साडेआठ हजार कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारला पुन्हा माझी तीच विनंती आहे की लवकरात लवकर एम एस I D सीच्या माध्यमातून तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो प्रोजेक्ट आहे हाही लवकरात लवकर हाती घ्यावा, जेणेकरून चाकण चौकातली ही वाहतूक कोंडी सुटू शकेल. त्याचबरोबरीनं जो कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर हा जो रस्ता आपण महाराष्ट्र सरकारच्या सातत्यानं मागे लागलेलो आहे, यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली, गोव्यापासून जर तुम्ही सुरू केलं तर सह्याद्रीच्या घाटामध्ये दर पंचवीस किलोमीटरला घाट आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे येण्यासाठी, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी केवळ बोरघाट ते आणे माळशेज हा जर टप्पा बघितला तर हा तब्बल साठ किलोमीटरचा टप्पा आहे जिथे मध्ये कुठेही घाट नाहीये. स्वाभाविक दृष्टीनं ही जी संपूर्ण मराठवाड्यातून येणारी जी ट्रॅफिक आहे, इंडस्ट्रीची जी ट्रॅफिक आहे, ही मुंबईकडे जाण्याच्या दृष्टीनं, जे एन पी टीकडे जाण्याच्या दृष्टीनं हा सगळा लोड तुमचा पुन्हा तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्यावर येतो. त्यामुळे याला जोपर्यंत पर्यायी रस्ता होत नाही, पलीकडच्या बाजूला आता रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे, पण अलीकडे सुद्धा ज्या पद्धतीनं कर्जत पासून तर कर्जत वाडा राजगुरुनगर शिरूर हा रस्ता होत नाही तोपर्यंत तळेगाव चाकण शिक्रापूरचा पूर्ण विषय सुटणं अवघड आहे.
पुणे नाशिक रेल्वेचं पण प्रोजेक्ट तोही गुलदस्त्यात.
पुणे नाशिक रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा आता पर्यायी त्यामध्ये आणखी काय गोष्टी कराव्या लागतील हे पाहणं गरजेचं आहे. जी एम आर टीचे जे काही आक्षेप आहेत, जी एम आर टीमध्ये आज तब्बल जगातल्या एकोणतीस देशांचा स्टेक आहे. या एकोणतीस देशांचा स्टेक असताना आत्ताच परराष्ट्र संबंधांच्या बाबतीमध्ये देश पातळीवर अनेक प्रश्नचिन्ह आहेत. आज जर तुम्ही देशाच्या सग सभोवती बघितलं तर पाकिस्तानमधली काय परिस्थिती ती आपण पाहतो, आत्ताच नेपाळमध्ये काय परिस्थिती उद्भवली ती आपण पाहिली, बांगलादेशमध्ये काय परिस्थिती मागच्या वर्षभरामागे उद्भवली ती आपण पाहिली. खाली श्रीलंकेकडे काय परिस्थिती उद्भवली ती आपण पाहिली. जर देशाचा विचार केला तर सर्व बाजूनी हे एक वेगळं वातावरण हे आंतरराष्ट्रीय संबंधांच्या बाबतीत तयार झालेलं असताना जी एम आर टीने आक्षेप घेतलेले आहेत पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भामध्ये. त्यामुळे त्याला पर्यायी मार्ग काय होऊ शकतो याची चाचपणी ही रेल्वे विभागाकडून सुरू आहे. अपडेट सध्या फक्त एवढंच आहे की एम आर I D सीकडे असणारा जो प्रोजेक्ट होता तो आता भारतीय रेल्वेकडे गेलेला आहे. त्यामुळे त्यांची जी अलाइनमेंट आहे, यांच्या अलाइनमेंटचे जे प्रस्ताव समोर येतील त्यानंतर आपण त्याच्यासाठी पाठपुरावा हा अजूनही करतोच आहोत.
खासदार साहेब, लोकसभेचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते सत्यशील शेरकर, विघ्नहरच्या निवडणुकीमुळे ते व्यस्त होते म्हणून आमचा संपर्क नाही, आमचं दोघांचं बोलणं झालेलं आहे.
चाकणला चाकणला तो ट्रेंडिंगमध्ये तोच होता, तो चाकण नाही.
सध्या मात्र तुम्ही दोघे एकत्र कुठं कार्यक्रमात दिसत नाही.
मला या दोन स्टेटमेंट म्हणजे मगाशी तुम्ही विचारलं लापता खासदार आणि आता विचारलं दोघं एकत्र दिसत नाही, असं कसं एकत्र होईल? गमतीचा भाग असू द्या, परंतु आत्ता एवढ्या तालुक्यात काही वेगवेगळे कार्यक्रम झालेलेही नाही आहेत. त्यामुळे लगेच कुठल्याही निष्कर्षावर यायची काही आवश्यकता नाही. सत्यशील दादांशी माझं रेग्युलरली बोलणं असतं आणि येत्या काही दिवसात आमची पुन्हा एकदा भेट होईल.